नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत सर्व प्रशिक्षणार्थ्यांसाठी आजचा दिवस बारा ऑक्टोबर हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. कारण पाहू शकता अंतिम आणि फायनल असं जे आंदोलन आहे हे आजपासून आपलं सुरू होत आहे. एक दिवसीय आंदोलन ठाणे या ठिकाणी संविधान चौक जो आहे, संविधान चौक नाका या ठिकाणी आजपासून दहा वाजल्यापासून हे सुरू होत आहे. अत्यंत महत्त्वाचं हे आंदोलन असणार आहे. पाहू शकता या अंतर्गत बालाजी पाटील चाकूरकर साहेब, त्याचबरोबर आदरणीय तुकाराम बाबा सगळे नेतृत्व जे आहेत या ठिकाणी एकत्र येऊन या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. आणि हे महत्त्वाचं आंदोलन पाहू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेच्या वतीने महिला ज्या आहेत यांच्या पुढाकाराने हे आंदोलन आज होत आहे. तर अत्यंत महत्त्वाचं आंदोलन असणार आहे. पाहू शकता संपूर्ण राज्यभरातून जे प्रशिक्षणार्थी आहेत या ठिकाणी येणार आहेत, या ठिकाणी जमा होणार आहेत. हजारोच्या संख्येने या ठिकाणी प्रशिक्षणार्थी जमा होणार आहेत. आणि हेच जर पाहिलं आपण पाहू शकता या अगोदर जे निवेदन आहे कालच याच्यामध्ये आदरणीय जे बालाजी पाटील चाकूरकर साहेब आहेत यांनी निवेदन जे आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाहू शकता त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता. त्यांनी असं सांगितलं होतं मुख्यमंत्री असतील देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर उप उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी बोलून पाहू शकता यांच्याशी संवाद साधून तुमचा जो तुमच्या म्हणजे युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत यांच्याबाबत काहीतरी सकारात्मक निर्णय हा नक्की घेतला जाईल. तर यानुसार आपल्याला ही बातमीसुद्धा चांगली आनंदाची बातमी हे मिळालेली आहे. लवकरच एक चांगला जो निर्णय आहे हा आपल्या बाबतीत घेतला जाईल. आजचं आंदोलन ह्यासाठी चांगलं यशस्वीपणे पार पाडणं आणि चांगल्या चांगल्या पद्धतीने हे पुढे जाणं आवश्यक आहे. जास्तीत जास्त संख्येने युवा कार्य प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित असणं आवश्यक आहे. पाहू शकता कारण जे आता जे यामध्ये उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांना सुद्धा ही गोष्ट समजलेली असणार आहे. पाहू शकता संपूर्ण एका जिल्हा किंवा एका तालुक्यात पुरतं युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची ही जी आंदोलनं आहेत ही यामध्ये पुरती नसून पाहू शकता संपूर्ण राज्यभरासाठी ही आंदोलनं जे आहेत हे महत्त्वाचे ठरली आहे. संपूर्ण राज्यव्यापी हे आंदोलन होत आहे, त्यामुळे पाहू शकता नक्कीच काहीतरी जो निर्णय आहे त्यांना सुद्धा घ्यावा लागणार आहे. या बाबतीत लवकरच आपल्याला ती सुद्धा अपडेट मिळणार आहे. त्याचबरोबर पाहू शकता आदरणीय तुकाराम बाबा या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी येणार आहेत, त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आज. आणि त्याच्यानंतर त्यांची जी राहिलेली जी भेट आहे एकनाथ शिंदे साहेब यांच्याशी ती सुद्धा कदाचित यामध्ये आज किंवा उद्या ही होऊ शकते. आणि त्या संदर्भात पाहू शकता एक दोन ते तीन दिवसामध्ये दिवाळीच्या अगोदरच आपल्याला काहीतरी सकारात्मक एक चांगली बातमी हे प्राप्त होऊ शकते, मिळू शकते. कारण पाहू शकता निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी ही जी प्रक्रिया आहे ही होऊ शकते. त्याच्यानंतर समजा जर पावसाळी अधिवेशन, हिवाळी अधिवेशन जर असेल तर हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा त्याबाबतचा निर्णय जो आहे बैठकीमध्ये घेतला जाऊ शकतो. आणि त्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची जी बैठक आहे, अत्यंत महत्त्वाचं जे आंदोलन आहे हे आजचं असणार आहे. या ठिकाणी पाहू शकता जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थी, युवा कार्य प्रशिक्षणार्थी हे उपस्थित राहणार आहेत. या संदर्भातल्या ज्या दिवसभराच्या सगळ्या अपडेट असतील, त्याचबरोबर लाईव्ह अपडेट असतील, या सगळ्यात अगोदर आपण शेअर करणार आहोत तुमच्यासोबत. ज्या काही अपडेट आपल्याला प्राप्त होतील सगळ्यात अगोदर प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.